नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. तर आज आलेले आहे चैत्र नवरात्रीमधील अष्टमी तिथी. तीस मार्चपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि सहा एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्री ही असणार आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणेच आपण चैत्र नवरात्री देखील साजरी करत असतो आणि बऱ्याच ठिकाणी शारदीय नवरात्रीप्रमाणेच चैत्र नवरात्रीमध्ये देखील घट बसवले जाते आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आई भगवतीची ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये पुर पृथ्वीवर कार्यरत असते आणि त्यासाठीच या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे आणि या काळामध्ये उपाय सेवा केल्या तर त्याचा फायदा देखील आपल्याला होत असतो. तुम्ही घटस्थापना केली किंवा नाही केली तरीही तुम्ही सेवा आणि मंत्रजाप हे करू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायचा आहे आणि ज्यांना या नवरात्रीमध्ये काही सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी अष्टमीला नक्कीच आवर्जून सेवा करावी. यासोबतच आई भगवतीची एक अतिशय प्रिय सेवा देखील आपल्याला या अष्टमी किंवा नवमी तिथीला करायची आहे. तर ती कोणती सेवा आपल्याला करायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, चैत्र नवरात्रीची आज आहे अष्टमी तिथी आणि उद्या आहे नवमी. तर ज्यांना कोणाला आज आई भगवतीची ही अतिशय प्रिय सेवा करायला जमणार नाही तर त्यांनी उद्या नवमीला देखील ही सेवा केली तरीही चालेल. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो, पण ज्यांना या नवरात्रीमध्ये या चैत्र नवरात्रीमध्ये कोणतीही सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी अवश्य उद्या नवमी तिथीला देखील तुम्ही काही सेवा आणि उपाय हे करू शकता. नवरात्रीतील या नवरात्रीतील देखील प्रत्येक दिवस हा शुभ असतो, पण अष्टमी आणि नवमी तिथी ही खूप महत्त्वाची असते आणि या दिवशी आवर्जून काही सेवा या कराव्या. तर या दिवशी आपल्याला आई भगवतीची अतिशय प्रिय सेवा आपल्याला करायची आहे. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येईल आणि घरातील जे काही कलह असतील तर ते कमी होतील, अखंड सौभाग्य प्राप्त होईल. चैत्र नवरात्री ही तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत असणार आहे, म्हणजेच उद्यापर्यंत असणार आहे. तर उद्या आहे आप चैत्र नवरात्रीची नवमी तिथी आणि आज आलेली आहे अष्टमी तिथी. यासोबतच उद्या सहा एप्रिलला रामनवमी देखील आलेली आहे आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ज्यांना कोणाला आज सेवा करायला ज जमलं नसेल तर त्यांनी अवश्य, किंवा या चैत्र नवरात्रीमध्ये देखील तुम्हाला सेवा करणं शक्य झालं नसेल तर उद्या नवमी तिथीला अवश्य तुम्ही सेवा करा, कारण उद्या रामनवमीच्या दिवशीच रविवार देखील आलेला आहे आणि त्यामुळेच या दिवशी प्रत्येकाला सेवा करणं शक्य होईल. तर अवश्य तुम्ही या दिवशी काही सेवा करा. तर या दिवशी आपल्याला आपल्या देवीची, तुम्ही जर या नवरात्रीमध्ये ओटी भरली नसेल तर अवश्य तुम्ही नवमी तिथीला देखील देवीची ओटी भरू शकता. त्यासोबतच तुम्हाला शक्य असेल तुमच्या देवीचं कुलदेवीचं मूळ ठिकाण जर जवळ असेल तर अवश्य तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन देखील तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. यासोबतच देवीला कुंकवाचे अर्चन देखील करायचे आहे. आई भगवतीला लाल रंग हा खूप प्रिय आहे आणि ते सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. देवीला कुंकू हे खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच कुंकवाचं अर्चन हे अवश्य नवमी तिथीला तुम्ही करा. यासोबतच ज्यांना कोणतीच या नवरात्रीमध्ये सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी नवमी तिथीला दुर्गा सप्तशतीचा एकतरी पाठ करावा. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजावर उं उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री सुक्तमचं देखील तुम्ही पठण करू शकता. श्री सुक्तमचं तुम्ही एक वेळा, पाच वेळा, अकरा वेळा किंवा सोळा वेळा देखील तुम्ही पठण करू शकता फलश्रुतीसहित. त्यानंतर देवीची मूर्ती किंवा टाक असेल तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका चौरंगावर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर त्या चौरंगावर आपल्याला लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक ताम्हण ठेवायचं आहे. त्या ताम्हणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर ते आपल्याला ठेवायचं आहे किंवा श्रीयंत्र असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतील तर ते कमी होतील. यासोबतच तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. घरामध्ये कधीच धनधान्याचा तुटवडा येणार नाही. कुंकुमार्चन करत असताना नवार्ण मंत्राचा देखील तुम्ही पठण करू शकता एकशे आठ वेळा. यासोबतच खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करू शकता आणि जे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे तर ते तुम्ही कोणालाही इतर कोणालाही देऊ नका. तर तुम्ही रोज बाहेर जाताना किंवा कोणत्याही शुभ कार्याला जाताना ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी लावा. हे कुंकू फक्त घरातील व्यक्तींनीच वापरावे, इतर बाहेरच्यांना कोणालाही देऊ नये किंवा परत आपण पूजेमध्ये हे कुंकू घेऊ नये. तर कुंकुमार्चनसाठी तुम्ही घेऊ शकता पण इतर पूजेसाठी तुम्ही हे कुंकू वापरू नये. तर अवश्य तुम्ही उद्या नवमी तिथीला देखील आपल्या कुलदेवीची सर्वात आवडती ही सेवा तुम्ही करू शकता. ज्यांना या चैत्र नवरात्रीमध्ये कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल तर या शेवटच्या दिवशी नवमी तिथीला देखील तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवाही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.